जय शिवशंभो, शिवसकाळ. काल एक मित्र भेटायला आला होता, त्याने एक प्रश्न टाकला की तू हे सगळं कसं मॅनेज करतोस? त्याला मी उत्तर दिलं, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, त्याच्याप्रमाणे हे सगळं मॅनेज करणं खूप गरजेचं आहे. कारण एक मिडल क्लास म्हणून ह्या गोष्टीवर विचार करणं खूप गरजेचं आहे आणि त्याचं नियोजन योग्य असलं तर परफेक्ट सगळं होतं. मी पण पहिला टेन्शनमध्ये असायचो भरपूर, कारण कसं काय होणार, हे हे खर्च तो खर्च, लोन पण होतं, ह्या विचारामध्ये काय फक्त टेन्शनमध्ये. पण नंतर मी स्वतःला थोडा वेळ दिला आणि त्याच्यातून भरपूर काही गोष्टी सुटल्या माझ्या. मी पहिली गोष्ट केली की भाई फिरायला जायचं. तुम्हाला सांगतो, बाईक घेऊन राईडला निघायचं एक दोन तीन दिवसासाठी. माइंड एवढं फ्रेश होतं ना, कोणता कसलाही विचार नसतो डोक्यामध्ये, काहीच नाही, काय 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 नाही, म्हणजे तो फक्त आपला वेळ असतो, कोणतं टेन्शन नाही. स्वतः आपण एकटे असो किंवा आपली फॅमिली असो, बाईक काढायची आणि निघायचं, फिरायला गे जायचं, निघायचं. बाईक नसेल मग काय ट्रान्सपोर्ट असतात, त्याच्याने फिरायला जायचं, मग फिरायला घरातून निघायचं बाहेर, कारण बाहेर गेल्याशिवाय आपलं मॅरिटेशन होतच नाही. आणि नंतर मी प्रत्येक गोष्टीवर विचार करायला लागलो की मला ह्या ह्याच्यातून सगळ्यातून बाहेर कसं पडायचं आहे, कारण स्वप्न पण भरपूर होती. कारण माझं बॅकग्राऊंड असं नाही की बाबा बापदाद्याने कमवून ठेवलं आहे आणि त्याच्यावर जगायचं, आपल्याला शून्यातून वर यायचं आहे. म्हणजे जे स्वतः करेन तेच. खूप विचार केला, खूप खूप त्याच्यावर विचार करून आता ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं. मग त्याच्यानंतर मला मी एक परफेक्ट प्लॅनिंग बनवलं की मला काय करायचं आहे. थोडा त्रास होणार होता पण ठीक आहे. मग आता जर मी बोलायला गेलो तर सहजासहजी पंधरा वीस हजार नॉर्मल माणसाला पगार असतो. मी पंधरा वीसच धरून चालेन, कारण वरच्या पगाराचं नाही धरणार.
त्याच्यामध्ये आपल्याला मी एक विचार केला की मला एक काम करायचं आहे. पहिले तर सेविंग काय ना काहीतरी केलं पाहिजे, कारण पहिला सेविंग बिविंग मी काहीच करत नव्हतो, काय लेणं देणं नव्हतं. पहिला सेविंगला सुरुवात केली की पुढचं काय भविष्याचं, आता ही हालत आहे तर पुढे काय. मग मी सेविंग चालू केली. मी चार पाच प्रकारे सेविंग चालू केलं. मी फॅमिलीत प्रत्येकाच्या म्हणजे माझ्या फॅमिली प्रत्येकाच्या नावाने पॉलिसी काढून टाकल्या. ही एक प्रकारची सेविंगच आहे. त्याच्यानंतर एक दोन वर्षाने मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला चालू केलं, ती सेविंग झाली. मग लास्टला एक विचार केला की माझ्यासमोर एक प्रश्न पडला. माझा मित्र आहे आणि चांगल्या कंपनीत कामाला आहे आणि त्याची आई आजारी पडली होती आणि त्याला एक असे एक मिनिमम अमाऊंट बिल आलं होतं. <clears throat> पण त्या बिल त्याच्या कंपनीने पे केलं, कारण त्यांचं इन्शुरन्स वगैरे असतो कंपनीचा, त्याच्यात होतं. पण मी जिथे काम करायचो तिथे मला ही फॅसिलिटी नव्हती. मग मी ह्या गोष्टीवर विचार केला, जर एखादं माझ्या फॅमिलीतलं जर आजारी पडलं किंवा काहीतरी लागलं मेडिकल तर मी पैसे कुठून आणणार, आपल्याकडे तर सेविंग शून्य आहे. मग ह्याच्यासाठी मी सर्च करायला चालू केलं, इकडून तिकडून माहिती केली की ह्या ह्याच्यावर उपाय काय. मग शेवटी मी हेल्थ इन्शुरन्स घेतला आणि खरंच हेल्थ इन्शुरन्स एक एक जर आपण विचार करून प्रत्येक गोष्ट केली तर ती फायदेशीरच ठरते. आणि कोणतीही गोष्ट करताना त्याचा अनुभव हा घेतला पाहिजे, ती फायद्याची ठरो तोट्या तोट्याची ठरो, घेतल्याशिवाय केल्याशिवाय काहीच होत नाही. माझं नुकसान होईल किंवा फायदा झाला, कधी फायद्याचा जास्त विचार करायचा नाही, पण प्रयत्न करायचा नक्की. मग मी हेल्थ इन्शुरन्स घेतला, अशा करून मी इन्व्हेस्टमेंट चालू केला. आता नंतर प प्रश्न पडायला लागला तो आता इन्कम कमी पडायला लागली माझी, की मी इकडे हे सगळं पॉलिसी वगैरे सेविंग वगैरे चालू केली, त्याच्यात मी फिरायला पण जायला चालू केलं मध्ये मध्ये. मग आता फिरायला जायचं म्हटलं पैसा आणि इन्कम तेवढी नव्हती. मग त्याच्यानंतर मी म्हटलं आता साईड इन्कम काहीतरी चालू करायला लागणार आणि तो विचार करून त्याच्यावर मी विचार केला भरपूर आणि तेही चालू केलं मी. मग प्रत्येकाने आपला एक साईड इन्कम काय ना काय थोडाफार चालू केला पाहिजे.
आणि हे सर्व पाहत आपल्याला स्वतःला मेन म्हणजे स्वतःला वेळ दिला पाहिजे. कोणत्याच गोष्टीचा जास्त विचार करायचा नाही. मी हे एकच करतो, कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही जास्त. त्याच्यावर पहिला बसतो, विचार करतो, काही सोल्युशन नस निघत नसेल मी गप्प बसतो. जोपर्यंत लास्ट एंडपर्यंत जात नाही तोपर्यंत शांत बसून टाकतो आणि नंतर त्याचं सोल्युशन आपोआप निघतं. आता गेल्या महिन्यातच माझ्या संग असं एक सेम सिच्युएशन झाली. एक संकट आलं, आर्थिक संकट होतं. मला काहीच सुचत नव्हतं, कसं मॅनेज होणार, काय होणार, काय काही सुचत नव्हतं. पण मी स्वतःला शांत ठेवलं आधी आणि त्या गोष्टीवर थोडाफार विचार केला तरी पण मग काही सुचत नव्हतं. मग शांत बसून राहिलो. एक पंधरा वीस दिवसांनी आपोआप त्याच्यातून मार्ग निघून गेला. हे एवढं मला प परफेक्ट मग कळालं. मार्ग निघणार फक्त श आपलं माइंड शांत असणं खूप गरजेचं आहे. आणि आपण स्वप्न बघितले पाहिजेत. आपला पेमेंट दहा असो, वीस असो या तीस असो, स्वप्न बघितले पाहिजे, ते पण मोठी, आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आता कसं करा, आता माझं एक स्वप्न आहे, समजा एक दोन लाखाची बाईक घ्यायची. आता माझ्याकडे बाईक नाही, पण माझी स्वतःची स्वतःच्या कमाईने बाईक घ्यायची आहे. माझं स्वप्न आहे ते, एक दोन लाखाची एक एखादी एक्स वाय झेड मी बाईक पसंत केली, मला ते घ्यायचे आहे. पण मी ते घेऊ शकत नाही, माझ्या ह्या असं आर्थिक दृष्टीने मी नाही घेऊ शकत. मी तिथे विचार करणार की चल दोन लाखाचे नाही, मी एक लाखाचे घेईन, माझं बजेट बसतं एक लाखाचं, सध्या मी एक लाखाचे घेईन, माझ्याकडे बाईक तरी आली. आणि मी असं करून माझ्या ऐंशी टक्के इच्छा पूर्ण केलेली आहे. ह्या गोष्टीवर बोलायचं तर भरपूर आहे, कारण एका व्हिडिओमध्ये हे सगळं बोलणं मी शक्य नाही, पण मी बनवू शकतो याच्यावर की मी पूर्ण प्लॅनिंग कसं केलं. मला कमीत कमी दोन वर्ष गेलेत पूर्ण प्लॅनिंग करायला, आणि असं नाही की मी अजून पण त्याच्यातून मोकळा म्हणजे मुक्त झालो आहे, अजून पण मी आहेच, पण मी फ्री माइंड आहे आता. मला कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही एवढं. आणि जरी आलं तर मी फक्त आपलं माइंड शांत ठेवण्याचा विचार करतो. जेवढं शांतता असेल तेवढं बरं आहे. मित्राला मी पूर्ण प्लॅनिंग समजून सांगितलं की असं असं, त्याने म्हटलं अरे मग कसं होणार, ह्याच्यात घर पण चालायचं असं. भाई एक भाकरी कमी खाल्लेली चालते, पण डोकं शांत असणं गरजेचं आहे. कारण डोक्यात जर विचार असले तर मानसिक त्रास, आजारपण हे डोक्यामध्ये विचित्र विचित्र सगळं घडत असतं आपल्या लाईफमध्ये. मग त्याच्यामुळे भाई एक मी बोलतो एक टाईम उपाशी राहिलेलं बरं, पण आपल्याला आपलं माइंड वगैरे सगळं असं शांत गरजेचं आहे आणि त्याचा खूप उपयोग होतो आपल्या लाईफमध्ये, भरपूर म्हणजे भरपूर.